हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. होता होईल तेवढे कालचे कमेंटचे रिप्लाय जे आहेत ते दिलेले आहेत. रात्री ना दवाखान्यात गेले, गोळ्या वगैरे आणल्या, खाल्ल्या, रात्री छान अशी झोप घेतली. सकाळी फ्रेश झाले, कारण कणकण दुखणं जे होतं ते कमी झालेलं होतं, म्हणून मग केस धुतलेले आहेत. कारण का गुरुवार लागला दुसऱ्या दिवशी, म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे, उद्या गुरुवार आहे, मग आपण धुवू शकत नाही. असं म्हटलं जातं गुरुवारी केस वगैरे धुवू नये. त्यात सर्दीच्या ह्याच्यामध्ये मी धुतलेले नव्हते, म्हणून मग धुवून घेतले. सकाळची मी देवपूजा केलेली नाही, कारण सांगते, मी आज उठलेले आहे जवळजवळ 6:45ला उठलेले आहे, कारण गोळ्यांची धुंदी मला जास्त येते, लगेच येते, त्यामुळं जाग लवकर येत नाही. तुमच्या दादाने कुणीच उठवलं नाही. या टायमिंगला आरू उठून तयार होऊन आवरून बसलेला होता, कारण आरूची आज जाणार आहे एक दिवसाची ट्रिप, म्हणजे कोल्हापुरातल्या कोल्हापुरातच आहे. त्यामुळे त्याचं जेवणं खाणं ना काही नव्हतं, काय असेल थोडंफार नाश्ता वगैरे, कारण त्यांचं जेवण वगैरे सगळं तिकडंच होतं, मुक्कामी नव्हती. त्यामुळे मग आरू पुन्हा तयार झाला. चिऊचं काही नाही, 3 दिवसासाठी आहे, पण त्यांची अजून तारीख वगैरे फिक्स झालेली नाही. आणि या ह्याच्यामध्ये ना आपण एक प्रॉपर असे रेस्ट किंवा प्रॉपर आपल्याला जर आराम नाही दिला तर बघा त्या गोळ्या पण जास्त चांगल्या इफेक्ट करत नाहीत. आणि माझं एक आहे की मला गोळ्या खाल्ल्या की काय होतं कोणाचं, त्या नशेड्या माणसाला कसं हे होतं ना, तसं माझ्या डोळ्यावर एवढी धुंदी येते ना की लवकर मला जाग येत नाही. तो माझा एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मी शक्यतो गोळ्या घेताना ना ते डोस जे असतात पहिला डॉक्टरला सांगते. आणि जास्त जर हाय पॉवरचे असेल ना तर माझ्या पोटामध्ये दुखतं, असा कोणाला प्रॉब्लेम आहे, मला आहे. त्यामुळे मी जेव्हा ते मला कधी गोळ्या देतील ना तेव्हा मी त्यांना सांगते. आणि आमचे रेग्युलर फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांना माहीत आहे की बाबा हां, यांना असा अमुक अमुक प्रॉब्लेम आहे. त्याच्या हिशोबाने कधी पण आपण कुठल्याही असू दे, गोळ्या खाल्ल्यानंतर आपल्याला जर काय होत असेल ना तर ते त्यांना कधीही शेअर करायचं, कारण कधी कधी अशी फसगत होऊन जाते. मी एकदा तसंच झालेलं होतं माझं की असंच घेतलं, पुन्हा रात्रभर खूप त्रास झाला आणि त्याच्यावर आपण काही करू पण शकत नाही. रात्री अपरात्री किती जरी असलं तर थोडी डॉक्टर उपलब्ध असतात जवळपासच्या ह्याच्यामध्ये. आज ना हलकं फुलकं जेवण बनवणार होते. एक म्हणजे त्याच्यामध्ये धपाटे, थालीपीठ आपली, ते धपाटे बनवणार होते. त्याची भाजणी वगैरे मी तुम्हाला शेअर केलेली आहे. पहिल्यांदा कॉपी घेतली. काल कमेंट होते की कॉपी कुठं मिळेल. आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत परवा दाखवले, त्यांच्याकडेच ही कॉपी आम्हाला मिळालेली आहे. तुम्हाला जर वाटलं पाहिजे असेल तर मी त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला देईन, तुम्ही त्यांना कॉल करून घेऊ शकता. बघा ते पार्सल वगैरे पाठवतात न पाठवतात मला पण एवढं काय माहीत नाही आहे, पण बाकी कुठं मिळते काय मिळते मला माहीत नाही. मी त्यांच्याकडेच पहिल्यांदा बघितले, त्यामुळे जर कोणाला नंबर पाहिजे असेल तर मी देईन तुम्हाला जरूर. ज्यांची मुलं सकाळी शाळेला जातात आणि त्यांना जर वाटतं की टिफिनमध्ये थोडंसं हलकं काय द्यायचं आहे, जे आता जातात ना लहान मुलं वगैरे, तर त्यांना सांगेन की धपाट्याच्या पिठामध्ये म्हणजे थालीपीठाच्या भाजणीमध्ये ना जेव्हा तुम्ही पीठ मळता त्यावेळेला कोबी घाला, कांदा घाला किंवा पालक घाला, मेथी घाला, कुठलीही फळभाजी पालेभाजी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून धपाटं देऊ शकता. बऱ्याच मुलांचं असं असतं ना की मला हेच खायचं नाही, मला तेच भाजी खायचं नाही, त्यावेळेला अशी आयडिया करू शकता. मी आज थोडं धपाट्यामध्ये पण घालणार आहे आणि थोडी भाजी बनवणार.
तुमचे दादा सकाळ सकाळी माझ्याकडे आले, मला म्हणतात हे काढ, आणि हे घाल. हे ऑनलाईन त्यांनी खरेदी केलं होतं. मला माहीत पण नव्हतं हे ऑनलाईन मागवलेलं होतं काय होतं. की त्यांच्यासाठी वगैरे मागवलं असेल. मला म्हणतात नाही मी तुझ्यासाठी मागवले. आमच्या दोघांची भांडणं म्हणजे हसी मजाकमध्ये काय की हे दिसतंय जेंट्स सारखं, हे काय लेडीजचं नाही आहे, हे तुमच्यासाठीच मागवलंय, तुम्ही आता माझ्या डोक्यावर खापर फोडताय. तर मला सांगा ताईनो, हे लेडीज आहे का जेंट्स आहे?
जेंट्सच्या ह्याला कॉलर असते.
आ?
जेंट्सच्या ह्याला अशी वर कॉलर असते वर.
हा.
लक्षात घे.
हा.
वर कॉलर असते, याला कॉलर नाही, विदाउट कॉलर आहे. त्यानंतर कळ.
आणि मला येऊन आता म्हणजे
आणि साईजवरनं तर विचार करा ताईनो, ती साईज मला ओव्हर होते. तुमच्या सुरनीस पंताला काही कळत नाही.
<laughs> नवीन नवीन नाव दिलंय.
जर तुम्ही शंभूराजे ही मालिका जर बघितली असेल तर त्यातला जो सुरनीस पंत आहे तो आमचा हा सुरनीस पंत आहे.
हा.
अनाजी पंत, अनाजी पंत, सुरनीस अनाजी पंत.
छी, त्याचं काम किती बेकार आहे त्याच्यात.
नाही, बेकार जरी असलं तरी चेहरापट्टी जी आहे ना तो आमचा अनाजी पंत आहे. पंत बघितला ना तर मी अक्षरशः पोट धरून हसत होतो.
ती क्लिप आहे बरं का, ती क्लिप आहे, ती क्लिप मी तर जोडीन, कारण त्यावेळेला विषय चालू होता आमचा, कोण कोणासारखा आहे कोण कोणासारखा आहे दिसण्यावर बरं का.
काय? हा. हा. तर
त्यांच्यासारखं माझं काम आहे आग लावायचं, सगळ्या स्वराज्याची वाट लावली त्यांनी.
नाही नाही नाही, ते काय बघ, त्याला कॅरेक्टर दिले त्यामुळे ते त्यानं केले, परंतु दिसायला सांगितले मी.
मला म्हणतात त्याचं मुंडकं काढलं आणि तुझं लावलं ना.
हा. काय तर सेम अनाजी पंत आहे आपला. अनाजी पंत ह्यो आजपासून आपल्या स्वराज्याचा अनाजी पंत आहे. आपलं स्वराज्य सांभाळणारा अनाजी पंत आहे. हा.
बापरे, मी खरंच सांगते, शंभूराजे मालिका ज्यांनी बघितली असेल नसेल मला माहित नाही, आम्ही बघायला लागलोय सध्या. आणि तो एक म्हणतात ना हे वाढतो त्या ह्याच्यामध्ये ना, पूर्ण जर स्वराज्याचा विचार केला तर एवढं राजकारण भयंकर आहे. मी हे काय म्हणते ना की घरातलीच लोक पाय खेचणारे असतात, तुम्हाला प्रॉपर ते त्याच्यात बघायला मिळेल की आतला शत्रू किती भयानक असतो. महाभारत घडलं घरातल्या लोकांमुळं, रामायण घडलं घरातल्या लोकांमुळं, आणि जे शंभू महाराजांच्या लाईफमध्ये जे काय घडलं ते फक्त घरातल्यामुळं.
मी हिच्यासाठी काय सकाळचं उठते लवकर, थंडी आहे, गारठा आहे.
माझ्याकडे 4 स्वेटर आहेत ताई ना, प्रमोशनसाठी आलेले.
चार स्वेटरपेक्षा मला हे जरासं बरं वाटलं दिसायला पण.
हे बघा, मी
नाही नाही, दिसायला पण. आणि आता घातल्यानंतर तुला थंडी वाजली का नाही?
नाही वाजत, पण माझं मी का म्हणले ते तर ऐकून घ्या.
हा, मग तेच सांगायचं. कसं आहे माहिती आहे का, काय आपला म्हणजे बाब्या दुसऱ्याचे म्हणजे कार्ट. मी किती जरी प्रेमाने हे केलं तरी तुमच्या ताईला कधीच खरं वाटणार नाही.
अहो मी का म्हणले, माझ्याकडे ऑलरेडी सांगते ताईनो 4 स्वेटर आहेत.
ताई दिसायला कशी दिसते?
ऐका तरी मी का म्हणलं ते तर सांगते, दिसते.
सुपर दिसते का नाही सांगाय? हा.
मी का म्हणलं ऐका तरी, माझ्याकडे ना प्रमोशनसाठी सुरुवातीला प्रमोशनसाठी 4, ऐका तरी माझं, ऐका तरी,
तू काय बोल नको, तू काही बोल नको. प्रमोशनसाठी येऊ दे ना कसे ते प्रमोशनला आले ते, ते आले ते वेगळे, हे मी प्रेमानं घेतलं होतं. मग तू तू माझ्यावर आक्षेप का घेतलास?
ऐका माझं.
तू ऐकायचं काय सांगू नकोस मला.
4 स्वेटर आलेले तेव्हा 4च्या 4. हे पण जे श्रग म्हणताना तुम्ही, हे त्यातलंच आहे. जे रेड आणि ब्लॅक कलरचं पट्ट्या पट्ट्याचं आहे, ते त्यातलंच आहे. दुसरं एक आहे ब्ल्यू कलरचं, म्हणजे आकाशी कलरचं, ते पण त्यातलं. माझ्याकडे एवढी स्वेटर आहेत म्हणून मला काय वाटलं, नाही मला काय वाटलं, माझ्याकडे आहे स्वेटर, माझ्यासाठी कशाला घेतात, यांना नाहीये, तुमच्या दादाला एक पण स्वेटर नाहीये, म्हणून मला काय वाटलं की त्यांना एक पण स्वेटर नाहीये, त्यांनी स्वतःसाठी हे काहीतरी मागवलेलं आहे.
आणि एक घेतलं होतं.
कारण तुम्ही बघताय असे जे घालतात ते तुमचे दादा घालतात, पण मला एवढं माहित नव्हतं म्हणून मी त्यावेळेला रिॲक्ट केलं.
हे गाडीवर वगैरे जाताना ना बरं पडतंय. काय
आग लावायची कामं करा बहिणींच्या मनात.
नाही नाही, गाडी वगैरे जाताना
अनाजी पंत कोण रिअल ते कळलं.
या अनाजी पंत,
मी नाही अनाजी पंत.
या अनाजी पंताला ना माझी माया कळणार नाही. त्याला जसं का नाही ते शंभूराजाने किती जरी चांगलं केलं तर त्याला कळत नव्हतं, तसं याचं आहे की ह्या शंभूराजाने काही जरी केलं तरी याला काही कळत नाही. किंवा अनाजी पंत आपला असा आहे.
कोबीमध्ये ना मी किंचितसुद्धा पाणी घातलेलं नाही. शक्यतो कोबीच्या भाजीमध्ये मी पाणी घालत नाही. जेवढं वाफेवर वाफलवून घेता येईल तेवढी ती भाजी चवीला होते, कारण ऑलरेडी तिला पाणी असतंच. पुन्हा आणि पाणी थोडले म्हणजे सोडलं ना की खूप पानचट होते. आता थोडासा कोबी जे होता ना त्याच्यामध्येच हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडंसं कांदा, कोथिंबीर एकत्र घालून बारीक करून घेतलेलं आहे. फक्त मी नंतर चॉपिंगचं जे हे आहे ना ते बदललं आणि इथं ना पीठ मळायचं टाकलेलं आहे. आणि माझ्या अंदाजे मला जेवढं पाहिजे आता आमच्या तिघांच्यानुसार, आरूचं तर नाही आहे, त्यानुसार 3 कप मी घातलेलं आहे याच्यामध्ये भाजणीचं म्हणजे थालीपीठाचं पीठ. याची रेसिपी जी आहे ती आता तुरंत तुम्हाला मिळून जाईल की मी भाजणीमध्ये काय काय वापरलं, कशा पद्धतीने बनवले. सोबत जो मसाला बघितला तुम्ही तो पण मसाला बनवलेला आहे, तो पण मी शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्या हिशोबानं करून जर ठेवलं तर कधी जर वाटलं तुम्हाला भाकरी करायचा कंटाळा आहे किंवा चपातीचा आहे किंवा खाणाऱ्याला जर वाटलं तर त्या त्या वेळेला थालीपीठं जी आहे त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या वगैरे टाकून अगदी दह्याबरोबर सुद्धा देऊ शकता. आता मुलांची झालेली होती गडबड आणि आज नाश्त्याला हेच असणार आहे, नाश्त्याला पण हेच आणि जेवणाला पण हेच आहे. मला ना तव्याबद्दल या कमेंट होत्या की ताई हा कुठून घेतलेला आहे, तर हा इंडस व्हॅलीचा आहे, प्रमोशनसाठी आलेला होता. कास्ट आयरनमध्ये येतं आहे आपला, म्हणजे रेग्युलर जे तवे असतात ना तो नाही आहे. आणि हा तवा क्लिनिंगला पण चांगला आहे, पण तेवढाच जड आहे, व्यवस्थित हाताळावा लागतो, जड आहे. मी हा आता थोड्या दिवसांनी चुलीसाठी वरती घेऊन जाणार आहे, कधी जर झालं. आता चूल झाले तयार, पण आम्हालाच हे नाही आहे की बाबा एखादं बनवावं हे करावं. बघूया जेव्हा असेल तेव्हा मी दाखवेन. चुलीवर सुद्धा व्यवस्थित चालतो.
भैया मावशांना सांग.
हाय मावशांनो, कसे आहात?
तर आरू आपला कॅम्पला नाही, कॅम्पला हाऊस फिटलेलं नाही का?
कॅम्पला ट्रिपला ट्रिपला चालू आहे. अगं तेच येते सारखं तोंडात, आता बाहेर जातो.
तर आरू आपला ट्रिपला चाललाय, एन्जॉय करणार आहे. एक दिवसाचा आहे, सकाळी जाऊन संध्याकाळी यायचं.
5 वाजता परत.
हा बस चला, मावशांना सांग चाललोय म्हणून.
मावशांनो, मी आता चाललंय.
कधी सुधारायचं
बर.
जा.
डोळ्यावर होतो.
मुलं वगैरे जे ते जिकडं तिकडं आपापल्या ह्याला गेले. आता आरू सकाळी गेला, जसं स्कूलप्रमाणेच त्याच हिशोबाने तो संध्याकाळी येईल, कारण जाताना पण त्याच बसमधून जाणार आहेत, येताना पण त्याच येणार आहेत. तुमच्या दादाला तूप लावून दिलेलं आहे, तर सुरू झालेलं आहे, कारण तूप, ड्रायफ्रूट वगैरे अशा गोष्टी जास्त आवडत नाहीत.
तर मी माझ्यासाठी सुद्धा आता नाश्ता घेऊन आले. तुमच्या दादाला दिलं, तुमच्या दादाने खाल्लं, ते गेलेले आहेत त्यांचा आवरायला. फक्त ते कमळाचं हे आहे ना, ते तेवढं लावायचं आहे. बघूया आता ते लावतील, मी थोडक्यात तुम्हाला शेअर करेन कसं करतात काय करतात. त्याच्यानंतर ते जातील कामावर आणि मग इथून पुढं जे काय असेल ते माझं सुरू होईल. आज खूप लेट झाला आहे रेग्युलरपेक्षा, कारण 1.5-2 तास लेट उठले, किती कामं 1.5-2 तास लेट सुरू होतात. असं मी खाऊन घेते. पण या दरम्यान ना मला एक गोष्ट आठवलेली सांगते. जसं मी तुम्हाला काल म्हणलं ना की आर्यनला म्हणजे थोडीशी खोडे करण्याची सवय आहे, नुकसानकारी खोड्या जे असतात ना ते बऱ्यापैकी तो करतो. शिवानी पोरं वगैरे सगळीजण गावी गेलेले होते, त्यावेळेला तिथं संदीपचा मुलगा पण होता, म्हणजे संदीपची फॅमिली होती. त्या दरम्यानची गोष्ट आहे. कुठेतरी आवरून बाहेर चाललेली होती आणि मुलांना एक सवय असते बघा की सगळ्याच्या आधी आवरायचं, बरोबर. तशी सगळीजण आवरायला लागली होती, सगळ्यांचं आवरायचं सुरू आहे. अजून आई वगैरे बाहेर पडली नव्हती. सागरची दोन मुलं बाहेर पडली आणि त्याच्यामागं हार्दिक बाहेर पडलेला होता. हार्दिकचं हगीज जे असतं ना ते शू केलेलं होतं, कचऱ्यात टाकायचं होतं. पण तुम्हाला गावी माहीत आहे कचरा आमचा उकिरंडा असतो मोठा. ते घरातल्या विचार केला की बाहेरच्या साईडला काढून ठेवूया आणि जाता जाता आपण म्हणजे कचरा जेव्हा बाहेर नेतो तेव्हा बाहेर नेऊया, म्हणून त्याने आपलं जस्ट काढून बाहेर ठेवलेलं होतं. त्याला दुसरं घातलं आणि चालले होते. या पोराला अशी सवय आहे. जसं मी म्हणलं आर्यन आणि आर्यनसारखी बरीच जण असतील जी घरातल्या उलामाला करून काही गोष्टींची वाट लावतील, पण काही मुलं अशी पण आहेत बघा, ज्यावेळेला सगळी आवरून बाहेर पडली, ह्याला सँडल वगैरे घातलं, हा बाहेर पडला आणि त्याच्या डोक्यात तिथं आलं की आपली वस्तू इथं पडली आहे, त्यानं काय करावं असं ते हागीच पकडलं आणि पुन्हा आणून ते घरात ठेवलं. का? कारण संदीपचा मुलगा स्वतःची वस्तू एवढी जरी बाहेर पडली, चमचा असू दे किंवा काही असू दे, आता गावाकडे खूप साऱ्या गोष्टी बाहेर पडतात, ते वडत आणून सगळं घरात ठेवते. आणि काही मुलं जशी सागरची दोन मुलं आणि आपलं आर्यन, काही मुलं अशी आहेत की घरातल्या वस्तू बाहेर टाकतील रस्त्यावर आणि कधी दिसलं तरी उचलून पण आणणार नाही आहेत. पण ही एवढंच बारकं पोरगं आहे, त्याला ते हगीज आपलं आहे, ते बाहेर टाकलेलं शू केलं होतं फक्त बरं का, ते हगीज त्यानं आत आणून घरात ठेवलं. त्यावेळेला हे सगळं बघितल्यानंतर एवढं हसले. मला जेव्हा सांगायला लागल्यानंतर मी अजब केलं, म्हटलं पोरगं पुढं जाऊन प्रपंचच निघणार आहे, कारण त्याला कळतं की आपली वस्तू आहे, त्याच्या डोक्यात नाही की हे फेकून द्यायचं आहे, हे टाकून द्यायचं आहे, पण त्याला एवढं माहिती आहे की बाबा हा ही वस्तू आपली आहे, बाहेर पडली आहे आणि आता सगळे चालले तर ते घरात आणायची. केवढंच आहे बघा, आता 2 वर्षाचा बड्डे जो आहे तो त्याचा झालेला आहे. सांगायचं एवढंच आहे की दोन प्रकारची मुलं, एक वाटलावी मुलं असतात आणि एक अशी लहानपणापासूनच त्यांच्या डोक्यात असतं की हे आपलं आहे, असं ठेवावं तसं ठेवावं. आता आर्यन एवढा मोठा झालाय, चुकून जर आपली एखादी वस्तू जरी बाहेर पडलेली असली, त्याच्या डोक्यात तेवढं क्लिक होत नाही की हे आपलाईन घेऊन यावं घरात. आपण जेव्हा सांगेल तेव्हा ते उचलून आणते. आणि ते केवढं आहे बघा, आता 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याला ते कळते. असो, हा एक म्हणलं थोडंसं शेअर करावं. बाकी मला खूप कमेंट असतात की संदीप कधी येणार आहे. हे बघा, मिलिटरी मेन असतात, त्यांचं काही गॅरंटी नसते. मिळाल्या सुट्ट्या त्यांना 3-3 महिन्याला मिळतात, नाही मिळाल्या सुट्ट्या त्यांना 6-6 महिने वर्ष वर्ष मिळत नाही. आता सध्या तो जम्मूला आहे, बाकी एरिया वगैरे आपण नाही काय शेअर करू शकत, पण सध्या जम्मूला आहे. होईल आता माझ्या मते 2 वर्ष होत आलं, इथून पुढं पोस्टिंग त्याची दुसरीकडे होऊ शकते. दुसरीकडे ते झाली तर मग फॅमिली घेऊन जाणार आहे. तोपर्यंत अजून फॅमिली तिथं नाही आहे, बरोबर नेलेली नाही. एकदा जाऊन आले फॅमिली, पण आता अजून नेलेली नाही आहे. आता माझ्या मते पुढचं जी पोस्टिंग येईल त्यावेळेला बहुतेक फॅमिली तो घेऊन जाईल, जाऊ शकतो. कारण आता कसं की 2.5 वर्ष झाले की मुलांना स्कूलमध्ये वगैरे घालायचं. मग आता चालू आहे त्यांचं काय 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 प्लॅनिंग की बाबा कुठं घालायचं, मग सोबत नेलं तर तिथं आहे त्यांचं स्कूल, तिथं होऊन जाईल. पण इकडं आलं ना प्रॉब्लेम येतो, हार्दिकच्या ह्याचा प्रॉब्लेम येणार इकडं आल्यानंतर. त्यामुळे आता इथून पुढं शक्यतो ते कायम ठेवतील सोबत किंवा काहीतरी सोय करतील. कारण आमच्या इथं ना बरेच आर्मीवाले ना जतमध्ये एखादी रूम घेतात किंवा बऱ्याच जणांनी जतमध्ये जागा घेऊन घरं बांधलेली आहेत. अगदी वस्तीवर जरी घर असलं तर शिक्षणासाठी ते करावं लागतं. आणि खरी गोष्ट सांगायची, संदीपनं आमच्या आधीच जागा घेऊन ठेवलेली आहे. चांगली 2 गुंठ जागा त्यानं घेऊन ठेवलेली आहे. फक्त त्यानं बांधलेलं नाही. बांधलेलं नाही याच्यामागचं कारण एकच आहे की तो सध्या तिथं नाही आहे. बांधून काय करायचं, उंदरं मांजरं लोळणार. पण कदाचित आता इथून पुढं ते बांधू पण शकतात, कारण मुलांना शिक्षणासाठी गरजेचं आहे. आणि बाकी आता ह्याच वयात ते काय पुन्हा मुंबईसारख्या सिटीमध्ये शिफ्ट होणार नाही आहेत. कारण ज्यावेळेला मुलं 10वी 12वीला जातील त्यावेळेला कदाचित तिकडे शिफ्ट होतील, तिकडे पण एखादा पुढं घेऊन ठेवेल. कदाचित असंही होऊ शकते की जतमध्ये जी घेतलेली जागा आहे तिथं बांधतील, बांधकाम करतील, काय भाड्यानं देतील, कारण जागा मोठी आहे, भाड्यानं देतील आणि मग तिथून ये जा मुलांचं स्कूलचं करतील. कारण हे तर मिलिटरीतच राहणार आहेत, अजून 5-7 वर्ष तर आहे वाटतं, अजून 7-8 वर्ष तरी तिकडेच राहणार संदीप मिलिटरीत. प्रत्येक वेळेला सोबत घेऊन जाऊ शकतो फॅमिली असं नाही, मध्ये मुलाचं नुकसान नाही करू शकत. त्यामुळे असं त्यांचा काहीतरी असेल पुढचा निर्णय जे असेल ते मी तुम्हाला शेअर करेन. आता खाऊन घेते मी. मी व्हिडिओचा एंड करावं म्हटलेलं, पण व्हिडिओचा एंड करण्याआधीच, कारण ह्या एरियातली भरपूर सारी जण माझे व्हिडिओ बघतात, म्हणजे ज्या एरियात आहे त्या एरियामधले भरपूर सारे जण बघतात व्हिडिओ, तर त्यांच्यापर्यंत पण हे अपडेट पोहोचेल आणि कदाचित पोहोचली पण असेल नसेल, किंवा माझ्या खूप साऱ्या ताई आहेत त्यांनासुद्धा मी सांगू इच्छिते. तरी जे काय घडलं त्यातून आमच्या इथं आज दिवसभर म्हणजे सकाळपासून आमच्या इथं तो दंगा सुरू झालेला आहे. आणि हे CCTVमध्ये कैद झाले. कुठं आमच्या समोरची जी घरं आहेत, मी एकदा तिकडून येताना त्या घरांपासून आले, ते एकदम समोरची ही 2 घरं, या एरियात 4-5 लोकं जी आहेत ती फिरतच होती. आणि हे टायमिंग जे होतं ते CCTV मी थोडंसं इथं जोडेन, ज्यांच्या ज्यांच्या दारात CCTV आहेत त्यांचं म्हणजे त्यांच्यात ते कॅप्चर झालेलं आहे, ते मी तुम्हाला थोडंसं इथं दाखवेन.
सकाळ सकाळी ना ज्यावेळेला माहिती आली की बाबा असं असं झालं होतं, मग ज्याचं त्याचं CCTV आहे त्याचं त्याने चौकशी केली, बघितलं, मग त्यावेळेला हे सापडलेलं आहे. पण आमच्याबरोबर घराच्या पाठीमागच्या साईडचं जे घर आहे ना लागून घर, त्या घरातल्या ताई रात्री वॉशरूमसाठी उठलेल्या होत्या आणि ज्यावेळेला त्यांनी बाहेरच्या साईडला पाहिलं, कारण त्यांचं बाथरूम बाहेर आहे, तर चार माणसं त्यांना समोरच्या साईडला उभी दिसली. त्यांना डाऊट आला, कारण आपण ज्या एरियात राहतो थोडंसं असं वेगळं दिसलं ना आपल्याला डाऊट येतो ना, म्हणून मग त्यांनी मिस्टरांना सांगून मग आजूबाजूची जे होती ना घरं त्यांना कॉल केला. आणि ज्यावेळेला ती लोकं उठली, लाईटी लागायला लागल्या, तर ते पळून गेलेले सुद्धा त्यांनी बघितलं स्वतः त्यांच्या म्हणजे डोळ्यादेखत ते घडलेलं होतं. तेव्हा मग कन्फर्म झालं आणि मग प्रत्येकानं आपापल्या CCTV जे आहेत त्या चेक केल्या.
फक्त एवढंच आहे की आम्ही अशा पद्धतीने अलर्ट झालो की आत्ता जस्ट तुमचे दादा चाललेले आहेत आवरून, कामाचं त्याने कॅन्सल केलं हे सकाळी गोंधळ ऐकल्यापासून. पहिला आज CCTV, सागर आणि आम्ही दोन्ही पण घर आज पहिला CCTV एका दमाला किती पण लागू दे, कारण आपण एवढं सगळं करतोय, त्यामुळे पहिला CCTV आणि 2 सेफ्टी डोअर वर टेरेसला. इथं शेरू आपला खूप सेफ्टी डोअर आहे, तरी पण असे 2 सेफ्टी डोअर, कारण याचं बोलणं आधीच चालू होतं पण आपण थोडंसं दुर्लक्ष करतो ना. पण ज्यावेळेला आम्ही ते सगळं आता ते CCTVमध्ये बघतो, रात्री काय झालं सांगते, तर मी जसं म्हटलं की तुमच्या दादा ना संभाजी महाराजांची मालिका बघतात, त्यांना ते हेच लागलेलं आहे की लागोपाठ लागोपाठ एपिसोड जे झालेले आहेत ते बघतात. त्यामुळं मी रात्री लवकर झोपले, म्हणजे मी 12च्या दरम्यान झोपले असेल आणि मग तुमचे दादा जवळजवळ 2 वाजेपर्यंत जागे होते, कारण ते त्यांचं रेग्युलर रुटीन झालेलं आहे की ती मालिका एवढी त्यांना ही झाली आहे की ते बघतच बसलेले असतात. आणि दादाच एक आहे की सकाळी जसं त्यांच्या रेग्युलर रुटीनमध्ये उठायचंच आहे आणि कामावर जायचंच आहे, पण रात्री म्हणतात ना की त्यांना जर वाटलं तर ते TV बघतात, तशा पद्धतीनं त्यांचं चालू आहे सध्याचं रुटीन, कधी लवकर कधी लेट असं असतं. मग 1:30च्या दरम्यान ना शेरूचा तो टॉम्या आणि कोण कोण कोण, मला हे काहीच माहीत नव्हतं, मी खरं सांगते मला हे काहीच माहीत नव्हतं. एरियामध्ये मी जसं म्हटलं डॉगी भरपूर आहेत, ते सगळ्यांचा एक सलग दंगा सुरू झाला आणि त्यात ना शेरू लागला रडायला.
शेरू रडायला लागलेला होता. शेरू अशा पद्धतीने रडत होता ना की म्हणजे तुमच्या दादाला ते हे झालं की बाबा दार उघडून बाहेर बघावं, ही का रडतं एवढं. म्हणून तुमच्या दादानं जवळजवळ टायमिंग असावं 1:30च्या नंतरचं टायमिंग, तुमच्या दादा बाहेर गेले, दरवाजा उघडला, गेट उघडलं त्यांनी. आणि मी तुमच्या दादाला कायम सांगते काही असू दे गेट उघडू नका, वरनं बघत जावा. पण तरी पण ते गेले, बघितलं, उघडलं तर शेरू म्हणजे रडायला लागलेलं तेवढं हेत होतं. थोडंसं बोलले आणि रिटर्न घरामध्ये आले. पण हे का दंगा आहे, हे काय चालू आहे, एवढी कुत्री का ओरडतात? कारण कसं असतं ना बघा की सहज जरी कोणी आलं तरी ओरडत असतं, पण शेरू जो आहे ना तो रडतोय हे थोडंसं त्यांना हे वाटलं की का रडतंय असं, भुंकणं वेगळं रडणं वेगळं. आले तुमचे दादा, तुमच्या दादाला बाकीचं काहीच हे कळलं नाही. पण ज्यावेळेला तुमच्या दादानं इथं गेट उघडलं होतं किंवा काय झालं, कोणी काय बघितलं त्यांनी, काय झालं काही माहीत नाही. पण त्याच दरम्यान ज्यावेळेला तुमचे दादा जागे होते आणि समोर ज्या काय हरकती होत होत्या त्या कॅप्चर झालेल्या आहेत. कारण आमच्या एरियातच भरपूर जागी CCTV प्रत्येकानं बसवलेले आहेत. कारण जसं म्हणतात ना की आत्ताच्या ह्याच्यामध्ये गरजेचं आहे. आता हे आमची एक 4-5 घरं अशी दाट आहेत, पण जे थोडंसं अशा थोड्या थोड्या ह्याच्यावर आहेत ना त्यांनी CCTV सगळ्यांनी बसवलेले आहेत. मग प्रत्येकाच्या दुसऱ्याच्या घरात काय होते ते पण कॅप्चर होते. तसंच ते अगदी आमच्या समोरच्या ह्याच्यात ना कॅप्चर झालेलं आहे. मी ते क्लिप जोडेन. फक्त सांगणं एवढंच आहे की मी एवढा दिवस तुम्हाला सांगत होती की इथं चोरी झाली, तिथंही झाले. आमच्या एरियात ह्या हरकती अगदी आमच्या घराच्या समोर ह्या हरकती झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या एरियातले कुणीही बघत असू दे त्यांनी सावध राहा, आणि ह्या गोष्टी आज कॅप्चर झालेल्या आहेत. आणि मी अजून एक सांगेन की याच्यासाठी डॉगी प्रत्येकाला सांगेन की खरंच घरामध्ये जे आपण एक कुत्रं पाळतो, मग ते कुठलेही असू दे, ते कधीही फेल जात नाही. एक जीव त्याला आपण घर देतोय, पण तो एक जीव आपलं अशा वेळेला खूप रक्षण करतो. त्यामुळे माझं अजून एक सांगेन, CCTV तर गरजेचंच आहे, पण एक डॉगी खरोखर खूप गरजेचं आहे. पण असं आता ज्याचं त्याचं हे असेल, आम्ही म्हणते ना मी कायम की मला शेरूमुळे थोडंसं असं हे वाटत नाही आहे. शेरू आहे, शेरू आहे, शेरू म्हणा, टॉमी म्हणा, कुठलाही डॉगी असू दे, तो त्या एरियाचं रक्षण करतो. एक कुत्रं नुसतं घराचं आता शेरू आपल्या म्हणजे आमचा मालक आहे किंवा सागर आमचा मालक आहे, बरोबर, आम्ही त्याचे मालक आहोत, पण तो अख्ख्या एरियाचं संरक्षण करतो. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी CCTV एक असावा आणि शेरूसारखा एक डॉगी जरूर असावा. त्या पलीकडेही जाऊन काय काय गोष्टी घडू शकतात. बऱ्याच जागी असंही झालेलं आहे. मी पाठीमागच्या साईडला जिथं आपण गणपती बसले होतो तिथं गेलते ना, तिथं आम्ही त्यावेळेला घराचं बांधकाम आमचं सुरू होतं ना, जस्ट आमचं बांधकाम इथं सुरू होतं, त्यावेळेला तिकडं चोरी झालेली होती. तिथं चोरी कशी झाली होती तर बाहेरून कड्या घातल्या होत्या त्यांच्या पूर्ण म्हणजे जे असतात ना चाळ चाळ म्हणतो का आपण काय ते आमने सामने घरं असणं, जवळजवळ घरं असणं, त्यांच्या बाहेरच्या सगळ्या घरांना कड्या आणि ज्या घरात चोरी करायची आहे ना त्या घरात त्यांनी चोरी करून ते गेलेले होते. अगदी हे पाठीमागं जिथं गणपती बसला होता, मी तुम्हाला घेऊन गेलते तिथं दाखवलेलं आहे, तिथं हे सगळं झालेलं होतं. कधी हे बांधकाम सुरू होतं तेव्हा. त्यामुळे ह्या चालूच आहे, हे चालूच राहणार आहे, हे असंच होणार आहे जोपर्यंत ते काय घावत नाही, पकडत नाही. आता बघूया CCTV हे झालेलं आहे, आता पुढं कोण काय करेल काय नाही, पण प्रत्येकानं आपापली काळजी घेऊन राहणं गरजेचं आहे. असो, आता आपला पण CCTV येईल लवकर, कारण आम्ही त्या गोष्टी तसं दचकून म्हणतात ना, एक खडबडून अलर्ट झाल्या, कारण मी या गोष्टी असतात ना त्या गोष्टीला मी पहिलं प्राधान्य द्यावं म्हणते. आपण हलक्यावरती घेतो, जाऊ दे जाऊ दे, इकडं घडले तिकडं घडले, आपल्याकडे कुठं काय, आपल्याकडे कुठं काय. जसं आपण म्हणतो ना एखाद्याला पोळलेलं बघायचं असेल तर आगीत हात घालणं गरजेचं नाही, तेवढ्यातच सावध व्हायचं. तर असं आता तुमचे दादा जातील, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी देईन अपडेट काय काय होते. मी व्हिडिओ सेंड करते, आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.